ज्ञानेश्वर, आपल्या गावच्या आंब्याची बांधाची काय कथा आहे?
आंब्याच्या बांधाची कथा भाऊ, एक विहीर आहे. तिथे आहे ना, पिपळाचं झाड आहे. तिथे आहे ना, तिथं म्हणजे विहीर आहे ना, तिथं आहे ना, एक ऊसतोड्या माणूस आहे ना, ते म्हणजे लाईटीनं लटकून मेलता. हां, तर त्यानं आहे ना, म्हणजे मी असं भर दुपारा गेलो तिथं बुवा. हां, भर दुपारा गेलो आहे ना.
म्हणजे ती घटना झाली तवा का त्याच्यानंतर?
हा, नाही, 8 दिवसानं.
हा, हा.
8 दिवसानं गेलो, पण माझ्या ध्यानात नाही ना. मग तिथे गेलो. हा, तिथे गेलो, ते पिपळाच्या झाडाखाली थोडा बसलो मस्त बा.
हा.
म्हणला बा कटाळा आलाय, चला. म्हणजे जनावरांना लय गावात काढायचा होता, कटाळा आलाय म्हणला, चला. तिथे गेलो, आयलं इतका भय असं म्हणजे पहिलं सुट आहे ना मला असं एवढा असा ढवळा दिसला. हां.
हा.
पहिलं सुट आणि नंतरून आहे ना इतका उच का मावाली नजर पोचना एवढा ढवळा.
हा, डायरेक्ट सरळ वर.
सरळ वर, हा, सरळ सरळ वर.
हा.
मी म्हणलं बा माणूस असं माणूस धरावा ते एवढं उच कस काय बा?
हा.
पाहता पाहता आहे ना, मग नंतरून आहे ना मावाला आहे म्हणजे असा का डायरेक्ट एवढा उच माणूस कस काय राहील बा? मावाला जर त्याचं तोंडच दिसत नाही म्हणल्यावर उच माणूस कस काय राहील?
एवढं उंच बुवा किती?
किती माणूस राहील?
निलगिरीचे आपट उंच झाला.
हा, लयच म्हणजे नजरच पोचणार नव्हती.
हा.
तर मग नंतरून आहे ना माझ्या ध्यानात आला, म्हणला की आयलं माणूस तर एवढा उच राहत नाही. मग मावाल्या देर डोक्यात आला का अशी अशी घटना इथं वयल आहे.
होईल.
त्याच्यामुळे आहे ना म्या डायरेक्ट आहे ना, हे वाटला बुवा, देव वाटला. हाताच्या मुठी आवळल्या, डायरेक्ट घरी पळालो होय.
नाही, पण तिथं म्हणतात रे.
हा, मग त्यात
आम्ही चौथी तिसरीला जातो ना, आंब्याच्या बाजूकून जाऊ नका, तिकडं भूत आहे.
हा. हा का?
असे म्हणायचे बरं का.
हा का?
पण
पहिल्यापासूनच आपले आंबा लय मोठा होता का रे?
पहिल्यापासून अफवा आहे बरं.
हा, मग.
तो आंबा आहे ना,
आंबा आहे तिकडं मोठा.
लय बेकार.
हा.
मोठा.
बागलात बसणार नाही.
हा, एवढा आंबा होता मग.
आणि एक साईड आहे ना, डायरेक्ट असा छिद्र.
छिद्र, हा. पोकळ, पोकळ, हा.
हा.
पोकळ होता का आंबा?
होता, हा.
पूर्ण पोकळ होता.
हा.
तिकडून आहे ना, म्हणजे एकटा जायला ना असं.
म्हणजे संध्याकाळी काय एकटा जाईल कोणी?
हा, तिकडं कोणाच जाय?
अरे बापरे, संध्याकाळी एकटाच जाणार नाही.
शाळा
आम्ही ते शाळेत होतो.
प्रत्येक जण ते आंब्याविषयीच जास्त
हा.
हा.
दुपारी, दुपारी जरी गेला ना,
राहते, आंब्यात राहते.
हा.
तरी काटा यायचा डायरेक्ट अंगावर.
ती जाऊ दे, ती तर आता बा तू ती पार परिवर्तन काळापासून बा बोलत आलो.
हा.
पण आता बा 4 वर्षापूर्वी मी ना आमच्या इड खाली विहिरीपाशी मावला आहे.
हा. हा. हा.
तिकडे ना म्हणलं आता 11 वाजता लाईट येईल.
हा.
पैप आता जोडून ठेवा.
हा.
पैप जोडाय गेलो.
हा.
का उंबर असा तोंडा पुढंच.
हा.
पैप जोडा वाकलो को उभं अशी खळखळ खळखळ पडायची. मी वर पाहतो काय वट वागलं ते उलटे काय वागत.
तेच वटवांगळा ना.
वटवांगळा.
वटवांगळा.
त्या काय खळवीत असतील.
परत डुम.
डुम.
हा.
पाहिलं का काहीच नाही. जाऊ दे बुवा, मनातली शंका काढून टाकू, वट वागला खळवीत असतील.
हा.
आपण मग जोडाय गेलो का माझ्याकडे उर उर भरून टाक डायरेक्ट गद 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 गद.
हा, म्हणजे तू पैप जोडाय गेला का लगेच उमरा फाडायचा. हा.
मला ना असं झाला, थांबाव का नाही इड.
हा. हा.
आता सुद्धा ते शारड्या उभं ओ राहिला.
म्हणजे आता लगेच मनात आलंय बा.
अजून सुद्धा ते झटका मारला गेला.
हा.
ते ना, मी ना बुवा, जाऊ दे मारा इड आपल्या मावला आहे, आपला दिवस असेल.
हा.
ते बिन धाटे ना काहीतरी असं तरी येडावाकडं जोडून निघून गेलो.
हा.
आणि 11 वाजता नाही बाबा ऐकून घेऊन आलो जोडी.
<laughs> मग आता एवढा घाबरल्यावर तू कसं यायचं बा या करशील बा.
तीनदा तसं झालं ना, जोडाय गेलो का ते उंबरा गाळायची गदा गदा गदा.
हा.
जाऊ दे बरं, ते गळत असतील का मुळे.
हा, तेच ते ते झालं तुला वाटलं हा.
परत जोडाय गेलो का मग मी ना थोडा राऊंड मारून आलो.
परत उमरा फाडायची. हा.
आता थोडा दमानं जोडू मानला.
हा.
परत जोडाय कोशिश केली.
परत उमरा.
परत गाळायला लागली. का नाही माणसाला डवच येणार.
हा, मग मनात येतच म्हणून.
ते जाऊ दे.
हा.
आता शेळ्याचा अर्थ नाही आता सोंगणी हे आपले प्रयोग.
हा, आता चुंगणी.
हा.
हा का?
किती 1-1.5 महिना झाला असेल.
हा, एक दीड
एक दीड महिन्याची बात.
आपले हे समोर असं सहा गावानी.
हा, इड जवळच.
शेळ्या चारत्या.
हा.
हा बांध आहे, मी बांधाला वाट लावून आरामशीर पडलो. उन्हाचा थोडासा बा ताप पडलो.
हा.
पडलो आपला.
हा.
शिळी माझा अशी चरती शिकरती.
तू एकटाच होता का?
शिळकी डबल ते.
हा का? डबल जोडीदार होता का?
शिळकीला म्हणला इकडे शिळे गेले पाहिलं म्हणलं तिकडे जाईल दुसऱ्याच्या भातात.
हा. हा, भातात वर काप्याला येऊन ती भाजी केली ना. हा.
त्या इकडे काही बडवी नाही तोंडासमोर वावरात.
म्हणजे तिकडं भातच जोडायचं काम चालू होतं?
हा.
हा का?
त्यांना हा, ते शिळकीला माझ्याबरोबर चिलन म्हणला ना.
हा.
शिळे पाय ना इकडे भातात गेले फुगल भात खाऊन.
हा.
नाही हो मामा, आणि ती मला मामा सांगत आहे.
हा.
म्हणे, शेळ्या सगळ्या इड आहे.
हा.
म्हणला तू टिंगल्या करू नको.
हा, मग मजा करू नको रे बा आता, मावाले, हा.
इकडे मागं- हा. शिळी शिकरू राहिले माझ्या पाठीमागे असे शेळ्या जात कशी अशी शिकर खो म्हण तुम्ही उठून पाहा.
शिकरत हा, खो ते शिकरत हा हा.
मी उठून पाहिलं इकडे तिकडे काहीच नाही. परत आडवं पडलो.
हा.
परत तशीच पोझिशन झाली.
हा.
आलं डाऊट आला, मी डायरेक्ट बांधाच्या खाली उठून पाहिलं.
हा. इकडं कोणीच नाही. शिळी नाही, माणूस नाही.
शिळी जाऊ दे, बकरू सुद्धा नाही.
हा.
तिनं काय सांगलं, मामा असंच मला झालं 2 दिवसापूर्वी.
हा का?
मला इडे ना काहीतरी चाचूनच दाखवते.
हा.
दाखवते.
हा.
झालं का झालं? तिकडे ना असंच चाचणूक दाखवतो म्हणा, 2 दिवसापूर्वी ना मला डाचकावलं तर.
हा का?
हा, मग मी काय म्हणलो, आपलीच आजी इकडे भाऊ गाडीला ती शिळी घेऊ. जेव्हा ढचकावलं आणि दुसऱ्याच आहे मला जेव्हा पाट लावून बांधायला झोपलो ना, तर मला शंकाच आली. मी पुन्हा उठून आहे ना डायरेक्ट बांधावर चढून आसपास डायरेक्ट ओकून पाहिलं.
हा. कुणीच नाही.
काहीच नाही.
बकरू नाही, शिळी नाही.
बकरू नाही, शिळी नाही. मला वाटलं काय भाऊ बगळा बिगळा असं बुवा, त्या डबकात काय मासे बिसे खायला आला.
हा.
ते बिलकुल नाही. पण जेव्हा ती म्हणली ना माझी शिळकी संग होती ना, का मामा असंच मला परवा दिवशी असंच घडलं.
हा का?
मग मी अक्षरशः म्हणलो, आपलेच माणसं इकडं गाडेल पुरेल आहे आणि ते शेळ्यांकडे
आपल्या माणसांना काय?
आपलेच माणसं.
आपल्याच माणसांना काय घाबरायचं?
तू काय न मा काय, मी काय गाडेल काय न हा काय गाडेल काय.
उद्या आपलाही नंबर तिकडेच आहे उद्या.
आपल्याला तिकडेच जायचंय.
मग?
पण ते दिवसपासून आहे ना
परत काही मनातही आलं नाही, त्यांनी काय दाखवलं नाही.
मनात आलं नाही, ध्यानात आलं नाही, त्यांनी काय दाखवलं.
हा, मग असंच राहतं बाबा.
असं राहणार.
ते जिकडे गेले तिकडे आपल्याला जायचे. हं?